नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्याला आपल्या आवडत्या चॅनलवर. आज आपण माहिती घेणार आहोत एका अत्यंत महत्त्वाच्या योजनेबद्दल, ती म्हणजे bandhkam kamgar pension योजना, जिच्यामध्ये सरकार दरवर्षी ₹12,000 म्हणजेच दरमहिना ₹1,000 पेन्शन देते. ही योजना नेमकी काय आहे, कोण पात्र आहे, अर्ज कसा करायचा, सर्व काही आपण आज सविस्तर पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वप्रथम या योजनेबद्दल थोडक्यात माहिती घेऊया. मित्रांनो, बांधकाम क्षेत्रात काम करणारे मजूर हे आपल्या देशाच्या विकासाचा एक महत्त्वाचा आधार आहेत. पण वृद्ध वयामध्ये त्यांना आर्थिक आधार मिळावा म्हणून महाराष्ट्र सरकारने ही bandhkam kamgar pension योजना सुरू केली आहे. या योजनेतून 60 वर्षांवरील नोंदणीकृत बांधकाम कामगारांना दरवर्षी ₹12,000 पेन्शन मिळते, म्हणजे दरमहिना ₹1,000 थेट त्यांच्या बँक खात्यात जमा होते. आता पाहूया कोणत्या बांधकाम कामगारांना या योजनेचा लाभ घेता येतो. अर्जदार बांधकाम क्षेत्रात काम करणारा नोंदणीकृत कामगार असावा. कमीत कमी 1 वर्षाचे कामगार नोंदणी प्रमाणपत्र आवश्यक आहे. वय 60 वर्षे पूर्ण झालेले असावे. कामगार म्हणून आधी नोंदणी केलेली असावी आणि कामगार कल्याण मंडळाचे सक्रिय सदस्यत्व असावे. महाराष्ट्रातील रहिवासी असणे गरजेचे आहे. चला आता माहिती घेऊया अर्ज करताना कोणती कागदपत्रे लागतात. आधार कार्ड ओळखपत्र, कामगार नोंदणी प्रमाणपत्र, बँक पासबुक किंवा बँक खाते क्रमांक, जन्मतारीख किंवा वयाचा पुरावा, 2 पासपोर्ट साईज फोटो, रहिवासी प्रमाणपत्र महाराष्ट्रातील, आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक असणे आवश्यक. आता सगळ्यात महत्त्वाचा भाग, अर्ज कसा करायचा? सर्वप्रथम जवळच्या कामगार कल्याण केंद्रात किंवा मंडळ कार्यालयात भेट द्या. तेथे तुमचं नाव, वय, कामगार नोंदणी क्रमांक तपासून घ्या. अर्ज फॉर्म मिळवा किंवा ऑनलाईन पोर्टलवरून फॉर्म डाउनलोड करा. आवश्यक कागदपत्रांसह अर्ज भरा आणि कार्यालयात जमा करा. अर्जाची छाननी होऊन एकदा मंजुरी मिळाल्यानंतर दरवर्षी ₹12,000 तुमच्या बँक खात्यावर जमा होईल. या योजनेचे फायदे काय आहेत? वृद्धापकाळात आर्थिक मदत मिळते. दरवर्षी ₹12,000 पेन्शन बँक खात्यात थेट जमा होते. कामगार बांधवांना सरकारी सुरक्षा कवच मिळते. कुटुंबालाही या पैशांचा उपयोग होतो. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्या आजूबाजूच्या बांधकाम कामगार मित्रांनाही ही माहिती नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि अशाच महत्त्वाच्या योजनांची माहिती मिळवत राहा. धन्यवाद.